ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जी, नमस्कार. मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आतापर्यंत GBS आजारचे पाच पेशंट आहेत, त्यापैकी चार संशयित आहेत आणि एकचा मृत्यू झाला आहे. ते पाचो पेशंट जिल्ह्याचे बाहेरचे आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये फक्त त्यांचे उपचार सुरू आहे. दुसरा, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हा आजारचा मोफत उपचार असेल, मोफत उपचार होणार. आमच्याकडे निधी पुरेसा उपलब्ध आहे. कुठल्या प्रकारची काळजी घेण्याची आवश्यकता नाही आहे. जसं आम्ही सांगितलं की सर्व प्रकारची जी काळजी आहे ते आपण आवर्जून घ्यावे, पाणी उकळून प्यावे, अन्न चांगले शिजवून घ्यावे आणि स्वच्छता ठेवावी. आमच्याकडे सर्व प्रकारचे डॉक्टर, सर्व प्रकारचे व्हेंटिलेटर, मेडिसिन, इंजेक्शन आमच्याकडे उपलब्ध आहेत. आपण सर्व मिळून GBS आजारशी लढूया आणि जिंकूया. धन्यवाद. ठीक आहे. दोन तीन महत्वपूर्ण गोष्टी आहेत, त्याबद्दल मी शेवटी बोलणार. नंबर 1, हा जो डिझीज आहे, हा जो आजार आहे, ते नॉन कम्युनिकेबल आहे, असंसर्गजन्य आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. नंबर 2, जसं डीन साहेब आणि सिव्हिल सर्जन साहेबांनी सांगितले कोणकोणती काळजी आपल्याला घेतला पाहिजे. मी पुन्हा एक वेळी रिपीट करतो. पाणी आवर्जून उकळून प्यावे आणि चांगल्या पद्धतीने शिजवून खावे. हात वारंवार आपण धुवावे, स्वच्छता ठेवावी. हे चार बाबी जर आपण केले तर प्रिव्हेंटिव्ह मध्ये हे खूप पुरेसे काफी असतील. तिसरा जे खूप महत्वपूर्ण बाब आहे तो असा आहे की जर आपल्याला लक्षणे दिसल्यास कृपया करून फार्मसीला जाऊन गोळ्या घेऊन स्वतःचा उपचार करू नका. जवळील हॉस्पिटल किंवा डॉक्टरला तत्काळ संपर्क करावे. जसा डीन साहेबांनी सांगितलं होता, आमच्याकडे निधी पुरेसा उपलब्ध आहे. 2 कोटी रुपये आम्ही DPDC मधून देत आहोत आणि जर आवश्यकता वाटल्यास आम्ही अजून देऊ, त्याबद्दल कुठल्या प्रकारच्या मर्यादा नाही आहे. तसेच आमचे सर्व डॉक्टर्सची आता बैठक डीन साहेब आणि सिव्हिल सर्जन साहेब ते घेणार आहेत, त्यांना ते मार्गदर्शन करणार आहेत. सर्व डॉक्टर्स ते कार्यान्वित असतील. 2 दिवसात आम्ही सर्वे पण, हाऊस टू हाऊस सर्वे पण सुरू करणार महापालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायत एरियामध्ये. आणि हाऊस टू हाऊस सर्वे जवळपास 30 तारीख पासून सुरू होणार. सर्व प्रायव्हेट हॉस्पिटल्सला संध्याकाळीपर्यंत आम्ही आदेश देणार की जर असे लक्षण असणारे कोणी रुग्ण आपल्याकडे आले तर आपण तत्काळ सिव्हिल हॉस्पिटलला आणि महापालिकाला नोटिफाय करावी. शेवटी मी एवढेच सांगणार की हा जो आजार आहे त्यापासून घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. सर्व प्रकारची आपण काळजी आवर्जून घ्यावी आणि आपण सर्व मिळून GBS आजारशी लढूया आणि नक्की जिंकूया. धन्यवाद.
चार संशयित
आहेत आणि एक डेथ झालाय. एक डेथ आणि हा चार संशयित, एक डेथ, एकूण पाच.
साधारणतः एज कॅटेगरी काय असेल?
40, 35, 41, 59, 55, मतलब 40 ते 60 असं.
40 ते
अदर डिस्ट्रिक्ट मधून आले लातूर.
आणि बाकी जे चार आहेत ना, ते अदर डिस्ट्रिक्ट मधून आले आहेत. आमच्या जिल्ह्यात ते कोणी नाही आहेत. मला वाटतं ज्यांची मृत्यू झाली होती ते हतपूरचे आहेत.
लातूर.
हा, ते हतपूरचे आहेत.
हे चार बाहेरचे.
बाकी जे चार आहेत ते बाहेरचे आहेत. बरोबर आहे ना?
हा, बाहेरच्या जिल्ह्यातले.
बाहेर जिल्ह्याचे आहेत.
लातूर नाही.
जिल्ह्याचे बाहेरचे.
बाहेरचे ऍडमिट आपल्याकडे जिल्ह्यामध्ये.
कुठून कुठून आले ते?
हा, सर, त्याच्या लातूरचा आहे.
लातूरचे आहे.
हा सर, निलंगा एक आहे. एक निलंगा लातूर एक आहे.
अच्छा, इथून गेले आहे.
अणदूर तालुका निलंगा एक आहे.
बाहेरचे जिल्ह्याचे आहेत. आमच्या जिल्ह्याचे मूळ रहिवासी नाही.
अंदूर.
अणदूर निलंगा एक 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 तिथला आहे. हे संशयित आहेत सगळे.
संशयित आहे ते, संशयित आहे. मतलब त्यांचे टेस्ट रिपोर्ट नाही आले.
एक बार्शी संशयित आहे तो बार्शी.
टेस्ट रिपोर्ट नाही आले.
अजून पॉझिटिव्ह संशयित आहेत.
हे संशयित आहेत ना? हा.
क्लिनिकल जे त्यांची लक्षणं बघून आपण ठरवतो, त्याच्यावरती आम्ही.
एक जण बरा होऊन गेला ते सोलापूरचा आहे.
टेस्ट रिपोर्ट नाही आला.
एक जण बरा होऊन गेला.